पंजाबराव डख यांचा मान्सूनबाबतचा नवीन अंदाज, या दिवशी मान्सूनचे महाराष्ट्रात आगमन होणार, जूनच्या सुरुवातीला महाराष्ट्रात पूर्वमोसमी पाऊस. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी आनंदाची बातमी आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या मान्सूनची अगदी आतुरतेने वाट पाहिली जात होती, तो मान्सून आता लवकरच आपल्या महाराष्ट्राच्या मुख्य भूमीत प्रवेश करणार आहे. या संदर्भात ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी देखील आज एक महत्त्वाची माहिती दिली आहे. तसेच यंदा मान्सूनचे एक जूनच्या सुमारास केरळमध्ये आगमन होणार असे पंजाबरावांनी स्पष्ट केले आहे. पंजाबरावांनी दिलेल्या माहितीनुसार केरळमध्ये मान्सूनचे आगमन झाल्याबरोबर महाराष्ट्रात पूर्व पूर्वमोसमी पावसाला सुरुवात होणार आहे. केरळमध्ये एक जून जूनला मान्सून दाखल होईल आणि आपल्या महाराष्ट्रात एक जून ते तीन जून या कालावधीत मान्सूनपूर्व पाऊस हजेरी लावणार आहे. या कालावधीत महाराष्ट्रात मोठी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच मान्सून आपल्या महाराष्ट्रात आज जू आठ जूनला सक्रिय होणार असल्याचा अंदाज पंजाबरावांनी दिला आहे. त्यांनी सांगितले की यंदा मान्सूनचे महाराष्ट्रात लवकरच आगमन होणार होते, मात्र बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या चक्रीवादळामुळे मान्सून आगमन थोडेसे लांबले आहे. तथापि यंदा आठ जूनला महाराष्ट्रात मान्सून सक्रिय होणार आहे. यामुळे ही शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी राहणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या मान्सूनची आतुर आतुरता लागली होती, तो मान्सून आता लवकरच महाराष्ट्रात सक्रिय होणार आहे. यामुळे आता शेती कामांना वेग येणार.